नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागं आपलं शेत दिसत असेल बघा आणि आपल्याला कसं करायचं तर बघा आपली कशी हिरवीगार सरकी आहे आणि किती फुलं आलेलं आहे बघा आणि सरकीला किती बोंड लागलेले आहे बघा, ते पण तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. तर चला, मी Royal Rushi ingle आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, एका शेतकरी मुलाला सपोर्ट करा, सपोर्टची गरज आहे. खूप दिवसापासून व्हिडिओ बनवतो पण एक पण व्हिडिओ व्हायरल जायला नाही. तर यूट्यूब बाबा प्लीज माझा एक व्हिडिओ व्हायरल करा एवढा पण. तर मित्रांनो, <clears throat> आज मी तुम्हाला सांगणार आहे तसं करा. तर मित्रांनो, बघू शकतात आपल्या सरकीला कशी बोंड आलेली आहे, कशी बघू शकता तुम्ही कशा कैऱ्या लागलेल्या आहे आणि किती मस्त कैऱ्या लागणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. कमी खर्चात उत्पादन जास्त कसं करायचं आज तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, मी शेतामध्ये आलेलो आहे बघा आणि हे बघू शकता तुम्ही कसे शेंडे पण बांधले आहे सरकीचे. तर हे बघा मागं शेंडे कसे बांधलेले आहे आणि कमी हे बघा दोरीनं शेंडे बांधले आहे. तर कमी खर्चामध्ये उत्पादन जास्त कसं घ्यायचे ते आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण वॉच करावं लागेल. तर बघा मग आपला व्हिडिओ. तर हे बघा मित्रांनो, किती बोंड लागलेलं आहे सरकीला, बघू शकता तुम्ही. हे बघा खाली पण किती बोंड लागलेलं आहे. तर मित्रांनो, हे बघा कसे बोंड आलेलं आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही पातं पण कसं लागलेलं आहे सरकीला. तर नक्की लाईक करा. आणि हे बघा शेंडे असे बांधून ठेवायचे आहे तर चांगला लाग पण लागतो. तर बघू शकतात मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघू शकता तुम्ही कसं लाग लागलेला आहे. तर हे बघा कमी खर्च कसा घ्यायचा आणि बघू शकता तुम्ही किती लाग लागलेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. तर हे बघा आपली एक एक कर सरकी आहे बघा, बघू शकतात तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला कसं करायचं ते पण सांगतो. तर व्हिडिओ तर बघा. तर मित्रांनो, आपल्याला फक्त औषधाचे दोन वेळा फवारणी घ्यायची आहे, ते आपण चांगल्या 3-3 हजाराच्या 6-6 हजाराच्या आणि त्या घेतल्याच्या नंतर त्याला असं हे बघा असं ते शेंड्यामध्ये हे बांधलेलं आहे बघा खाली असं त्याचे शेंडे बांधायचे. ज्या झाडाचे शेंडे बांधले असले मित्रांनो त्याला लाग जास्त लागतो आणि ज्या सरकीचे शेंडे बांधले नाही ते असे वरती वरती जाऊन त्याला पाला फुटतो आणि हे येत नाही, पातं लागत नाही. त्यामुळे म्हणतो मित्रांनो, जे आपले शेंडे आहे का बघा ते बांधा, जास्त उत्पादन निघेल. तर दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, जे आपण सरकी लावतो लावाच टायमाला एक एक फुटाचं अंतर घ्या आणि लावल्याच्या नंतर ते असं शेंडे असते का बघा हे अशी शेंडी बांधायची आणि बांधल्याच्या नंतर आपल्याला खूप हे होतं. आणि मित्रांनो, बांधल्यानंतर आपण हिशोब लावा की आपल्या दोनच पाळ्या होत्या, दोनच खत, दोनदा खत टाकलं तर आपल्याला खूप किती उत्पादन निघलं त्याचं हिशोब लावून मग समजेल आपल्याला किती कापूस आणि ते निघतो. तर बघू शकता मी शेंडे बांधले आमच्या किती लागला आहे. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा.